बघा महाराष्ट्रातील शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी आली सर्वात मोठी आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी महासन्मान निधीचा आठवा हप्त्याची उत्सुकता आता शेवटच्या टप्प्यात आलेली आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपये जमा होणार आणि शेतकरी मित्रांनो, त्यासाठी आवश्यक कागदपत्रे आणि फार्मर IDची भूमिका हे महत्त्वाची का आहे ते सविस्तर आपण जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी येणार? तर शेतकरी मित्रांनो, राज्य सरकार हिवाळी अधिवेशनात या योजनेसाठी आवश्यक निधी मंजूर करून तयारी अंतिम टप्प्यात आणलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सुमारे 1780 ते 1800 कोटी रुपयांचा निधी या नमो शेतकरीच्या वितरणासाठी राज्य शासनाने GR काढून मंजूर सुद्धा केलेला आहे. आता सरकारचा प्रयत्न जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका आणि आचारसंहिता लागू होण्यापूर्वी हप्ता वितरित करण्याचा आहे. शेतकरी मित्रांनो, आता या नमो शेतकरीची अपेक्षित तारीख जर बघितली तर फेब्रुवारी 2026च्या पहिल्या पंधरवाड्यात म्हणजेच 1 ते 15 फेब्रुवारी बहुतेक पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती 2000 रुपये जमा होतील. शेतकरी मित्रांनो, फेब्रुवारी महिन्यात हे पैसे येण्याचे चान्स आहे. ही तारीख अंतिम सरकारी अधिसूचनेनुसार बदलू शकते, त्यामुळे नियमित अपडेट तपासत राहा शेतकरी मित्रांनो. आता शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा मुद्दा हा आहे की आठव्या हप्त्यासाठी विलंब का झाला, त्याचे मुख्य कारणे काय आहेत? तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर 2025 मध्ये PM किसानचा हप्ता मिळाल्यानंतर डिसेंबरमध्ये नमो शेतकरीचा हप्ता येणे अपेक्षित होते, पण कृषी विभागाच्या तपासणीत प्रमुख त्रुटी आढळल्या. आता शेतकरी मित्रांनो, त्या प्रमुख त्रुटी काय आढळल्या आणि शेतकऱ्यांनी काय असे केले की त्यांना हा हप्ता मिळालेला नाही? तर शेतकरी मित्रांनो, सुमारे 2,26,000 शेतकऱ्यांचे आधार कार्ड बँकेसोबत लिंक नव्हते, त्यासाठी हा हप्ता रखडला. त्यानंतर लाखो शेतकऱ्यांकडे फार्मर ID सुद्धा तयार नव्हत्या, त्यामुळे सुद्धा हा हप्ता रखडला. आता सरकारने या त्रुटी दुरुस्त करण्यासाठी 10 जानेवारी 2026 पर्यंत मुदत सुद्धा दिली होती आणि शेतकरी मित्रांनो, आता ही मुदत संपली आणि ज्या शेतकऱ्यांनी आता फार्मर ID तयार केलेले आहेत त्यांना हा नमो शेतकरीचा आठवा हप्ता मिळणार आहे. आता मित्रांनो, आठव्या हप्त्यासाठी त्वरित या तीन अटी तुम्हाला पूर्ण कराव्याच लागणार आहे, तेव्हाच तुम्हाला 2000 रुपयांचा आठवा हप्ता मिळणार आहे. त्यातली पहिली एक अट अशी आहे की फार्मर ID तपासणे गरजेचे आहे. तुमच्या जवळच्या CSC सेंटरवर किंवा आपले सरकार केंद्रावर जा. ऑनलाईन नोंदणी MyDBT portal यावर अधिकृत शेतकरी पोर्टलवर जा की तुमचे फार्मर ID तयार आहे का. त्यानंतर आधार सीडिंग व DBT सक्रिय ठेवा, म्हणजे बँक खाते आधारशी लिंक करा आणि डायरेक्ट बेनिफिट म्हणजे DBTद्वारे तुमच्या खात्यामध्ये 2000 रुपयांची रक्कम तेव्हाच जमा होणार. आणि शेवटचा मुद्दा म्हणजे सर्वात महत्त्वाचा, तो म्हणजे eKYC पूर्ण करणे. आता ज्या शेतकऱ्यांची eKYC पूर्ण नाही त्यांनी eKYC पूर्ण करून घ्या, तेव्हाच तुम्हाला 1 फेब्रुवारी ते 15 फेब्रुवारी दरम्यान नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता म्हणजे 2000 रुपयांचा येणार आहे. व्हिडिओ आणि माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.